भस्माची निर्मिती कशी झाली? पवित्र पावन दिव्य असं हे भस्म भगवान शिवजींना किती प्रिय आहे आणि या भस्माच्या माध्यमातून किती शिवभक्तांचा उद्धार या ठिकाणी झालेला आहे. या शिव महापुराण ग्रंथाच्या माध्यमातून आपल्याला श्रवण करायचं आहे. हे भस्म कसं तयार झालं पहा, याचं वर्णन शिवपुराणामध्ये सुद्धा आहे. तसेच स्कंद पुराण, लिंग पुराणामध्ये सुद्धा भस्माची निर्मिती, भस्माचं महत्व आणि सिद्धांत शिखामणी ग्रंथामध्ये सुद्धा तर का आद्य जगद्गुरु रेणुकाचार्यांनी भस्म निर्मितीचा सुंदर महिमा या ठिकाणी वर्णन केलेला आहे. तसेच परमरहस्यामध्ये सुद्धा भस्माची निर्मिती, भस्माचं महत्व सुंदर अशा पद्धतीने वर्णन केलेलं आहे. आणि तोच भस्म महिमा या कथेच्या अनुषंगाने आम्हाला श्रवण करायचा आहे. वीरशैवांचे जे अष्टावरण आहे, गुरु लिंग जंगम, हे पूजनीय आहे. रुद्राक्ष भस्म हे धारण करायचं आहे, तीर्थ आणि प्रसाद सेवन करायचं आहे आणि मंत्र आम्हाला नित्याने जपायचा आहे. हे अष्ट आवरण म्हणजे आठ प्रकारचे आवरण आमच्या देहाचं रक्षण करणारे आहेत. जसं एखाद्या घराचं रक्षण कुंपण करतं, तसं या जीवाचं रक्षण आमच्या धर्माचे अष्टावरण करत असतात. आणि म्हणून त्यापैकी भस्म एक जे भगवान शिवजींना अत्यंत प्रिय. या भस्माची निर्मिती कशी झालेली आहे पहा. भगवान शिवजींच्या पंचमुखापासून सतोजात, वामदेव, तत्पुरुष आणि अघोर ईशा हे भगवान शिवाचे पाच मुख, या पाच मुखापासून पाच गायी निर्माण झालेली आहेत. बरं, भगवान शिवाच्या सतोजात मुखापासून नंदा नावाची गाय उत्पन्न झालेली आहे. वामदेव मुखापासून भद्रा नावाची गाय उत्पन्न झाली. भगवान शिवजींच्या अघोर मुखापासून सुरभी नावाची गाय उत्पन्न झालेली आहे. तत्पुरुष मुखापासून सुशीला नावाची गाय निर्माण झाली. आणि शेवटचं मुख म्हणजे ईशान मुख, या ईशान मुखापासून सुमना नावाची गाय उत्पन्न झाली. पंचमुखापासून या पाच गायी निर्माण झाल्या आणि या पाच गायींचं जे शेण आम्हाला मिळतं त्या शेणापासून भस्म तयार झालेलं आहे. आणि हे भस्म सुद्धा पाच प्रकारचे बरं.
पण आम्हाला एकच भस्म माहिती आहे, भस्माचा गोळा जो आम्ही वापरतोय सध्या. आणि खरोखरीच भस्म म्हणजे गोमय भस्म हे पवित्र असतं. आणि हे भस्म तयार करण्याची सुद्धा एक पद्धती बरं का. बघा, अगोदर मी भस्माचं वर्णन तुमच्या समोर सांगेन आणि मग भस्म तयार कसं करायचं याचंही वर्णन या ठिकाणी आम्हाला श्रवण करायचं आहे. भगवान शिवजींच्या सद्योजात मुखापासून नंदा नावाची गाय उत्पन्न झाली आणि त्या गायीच्या शेणापासून विभूती नावाचं भस्म तयार होतं. आणि हे भस्म आम्ही धारण करत असताना नित्य कर्म जेव्हा आम्ही करतो, नित्य कर्म म्हणजे दररोज जे कर्म आम्ही करत असताना विभूती नावाचं हे भस्म आम्ही धारण करायचं आहे. याचा रंग कपिल वर्णाचा हा भस्म आहे. आणि हे भस्म जर आपण धारण केलं तर या जीवाला ऐश्वर्याची प्राप्ती, धन संपदेची प्राप्ती होत असते. त्यानंतर भगवान शिवजींच्या वामदेव मुखापासून भद्रा नावाची गाय उत्पन्न झाली आणि त्या गायीच्या शेणापासून जे भस्म तयार होणार आहे त्या भस्माला भसित असं म्हणतात. आणि हे भस्म भसित जे आहे आम्ही जेव्हा धारण करतो त्यावेळेस नैमित्तिक कर्म, नैमित्तिक कर्म करतात जे निमित्तानं अवचित साधून येतात, जसं सण वार उत्सव दररोज येतात का मग नाही, हे निमित्ताने येतात. तसं नैमित्तिक कर्म तुमच्या जीवनामध्ये एखादी संकल्प करून करायचं कार्य जर असेल तर त्यावेळेस आम्हाला हे वसित धारण करायचं आहे. आणि हे वसित जर आपण धारण केलं ते कृष्ण रंगाचं आहे आणि त्यापासून शिवज्ञानाची प्राप्ती साधकाला होते. थोडासा भाग तात्विक आहे पण समजणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. भगवान शिवजींच्या अघोर मुखापासून सुरभी नावाची गाय उत्पन्न झाली आणि या गायीचा रंग श्वेत म्हणजे पांढऱ्या रंगाची ही गाय आहे. आणि या गायीच्या शेणापासून तयार झालेले जे भस्म आहे त्याला भस्म म्हणतात. आणि हे भस्म काम्य कर्माची प्राप्ती करून देणारी आहे. शुभ्र वर्णाचं हे भस्म आहे आणि हे भस्म जेव्हा आम्ही धारण करतो त्यावेळेस साधकाच्या जीवनातले पाप नष्ट होऊन जातात. म्हणून हे भस्म आम्हाला नित्य नियमानं धारण करायचं आहे. तत्पुरुष मुखापासून शिवजींच्या सुशीला नावाची गाय उत्पन्न झालेली आहे आणि या गायीच्या शेणापासून जे भस्म आम्हाला मिळणार आहे त्याला क्षार असं म्हणतात.
बरं का माया? आणि प्रायश्चित्त करत असताना समजा एखादी कुकर्माचा किंवा कुठल्याही गोष्टीचा पान आपल्याला प्रायश्चित्त करायचं, पश्चाताप झालेला आहे, त्यावेळेस हे क्षार नावाचं भस्म आम्ही धारण करावं. आणि हे भस्म धुरकट रंगाचं असतं बरं का, धुरकट कळतं, दुसरं रंगाचं हे भस्म आहे. आणि या भस्माच्या धारणानं साधकाच्या ठिकाणी असणारा त्रिताप, या त्रितापांचा क्षय होऊन जातो. आणि शेवटी ईशान मुखापासून शिवजींच्या सुमना नावाची गाय उत्पन्न झालेली आहे. या गायीचा रंग रक्तवर्णाची ही गाय आहे. आणि या गायीच्या शेणापासून रक्षा नावाचं भस्म आम्हाला मिळतं. आणि साधकाला मोक्ष प्राप्ती करून घ्यायचे असेल तर हे रक्षा नावाचं भस्म आपण धारण करायचं आहे. हे लाल रंगाचं भस्म असतं. आणि एखाद्या जीवाला भूत प्रेत होतं का नाही? भूत लागतात का? करणे बाणामती होते का? हा, जर आपल्याला वाटलं कधी असं काहीतरी आपल्याला होऊ लागलं, इकडं तिकडं नारळ फेकण्यापेक्षा काय ना काय करा, पवित्र मनाने भगवान शिवजींचं हे पवित्र भस्म रक्षा नावाचं भस्म धारण करा. त्या जीवाच्या ठिकाणी असणारे भूत प्रेत बाधा निघून जाईल, अनिष्ट ग्रह संपून जातील आणि त्या साधकाचं रक्षण या भस्मापासून केलं जाईल. आणि हे पाच प्रकारचं भस्म आपण धारण करायचं आहे. आणि भस्म धारण करत असताना बघा, भस्म धारणाची जी पद्धत आहे सगळ्यात श्रेष्ठ अशी पद्धत म्हणजे कल्प भस्म, अनुकल्प भस्म, उपकल्प भस्म आणि अकल्प भस्म या चार पद्धतीने भस्म तयार आपण करू शकतो. यापैकी सर्वश्रेष्ठ भस्म तयार करण्याची पद्धत म्हणजे कल्प भस्म आहे. मग हे भस्म आपण कसं तयार करावं हे तुम्हाला आम्हाला सुद्धा तयार करता येऊ शकतं बरं का. त्याच्यासाठी आपण बाजारातच गेलं पाहिजे, तिथूनच भस्म आणलं पाहिजे असं नाही. बघा, जी गाय आपल्या घरी आहे त्या गायीचं शेण कल्प पद्धतीचं भस्म कसं तयार करावं, ते शेण जे आहे आम्हाला अलगद घ्यायचंय बरं का, हातामध्ये, जमिनीवर पडू द्यायचं नाही. आणि तसंच ते अलगद घेतलेलं भस्म आम्हाला काय करायचं आहे, सद्योजात मंत्राचा उच्चार करत करत त्या गोमयाचं, त्या शेणाचे छोट्या छोट्या गौऱ्या किंवा छोटे छोटे गोळे तयार करायचे आहे. मग वामदेव मंत्राचं उच्चारण करत करत त्या भस्माचे छोटे छोटे आम्हाला गोळे बनवायचे आहेत. तत्पुरुष मुखाचा मंत्राचा जप करत करत आम्हाला हे गोळे उन्हामध्ये वाळवायचे.
आणि वाळल्यानंतर अघोर मंत्र जप करत पवित्र अशा अग्नीमध्ये हे शेणाचे गोळे आम्हाला जाळून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर ईशान मंत्र उच्चार करत करत त्याचे पुन्हा त्या वाळलेल्या जाळलेल्या गोळ्याचं आम्हाला काय करायचं, वस्त्रगाळ करून घ्यायचं बरं का माय, किंवा चाळणीनं ते रक्षा जी आहे चाळून घ्यायची आहे. आणि त्यापासून पुन्हा गाईचं थोडस गोमूत्र त्यामध्ये टाकून सुंदर पवित्र असं भस्म आम्हाला स्वतः तयार करायचं आहे. आणि तयार केलेलं हे भस्म वाळवून परत त्या भस्माला पवित्र करण्यासाठी, संस्कारक्षम्य बनवण्यासाठी गुरु स्वामी किंवा लिंगाचं तीर्थ त्यावर टाकायचं, मंत्र उच्चार करायचा, शिव पंचाक्षरी मंत्राचा जप करायचा आणि मगच ते भस्म आम्ही धारण करायचं. आणि मग हे भस्म आम्ही कसं धारण करायचं पहा माया, भस्म लावत असताना या तीन बोटांनीच आम्हाला भस्म लावायचंय, अनामिका, मध्यम आणि तर्जनी, या तीन बोटांनी हे पवित्र भस्म आम्ही धारण करायचंय. आणि हे भस्म त्रिपुंड भस्म लावत असताना डावी करून उजवीकडे लावायचं बरं का, नाहीतर आम्ही भस्म जे धारण करतो ना, प्रत्येकाचं एक भस्म धारण करण्याचं वेगळंच तंत्र आहे बरं. कुणी एकाच बोटावर तीन रेषा पडतं, कोणी या तीन बोटांना असं भस्म लावतं, कोणी कोणी तर दोराच घेऊन असं भस्मावर घासून एक दोन तीन असे पट्टे वळत. भस्म हे अखंड असलं पाहिजे, त्यामध्ये खंड पडू नये. महिला मंडळाने लक्षात घ्या, ज्या आपण इथं कुंकू लावतो ना मध्यभागी, त्यांनी आधी भस्म धारण करायचं मग कुंकू लावायचं, म्हणजे त्या भस्मामध्ये खंड पडणार नाही. भस्म हे अखंड असलं पाहिजे, पवित्र असं हे भस्म ब्रह्मा विष्णू महेशाचा ज्यामध्ये वास आहे असं पवित्र भस्म आपण त्रिपुंड भस्म भाळावर लावायचं आहे. आणि अशा स्वरूपामध्ये हे भस्म आम्हाला तयार करायचं. कल्प पद्धतीचं भस्म सर्वश्रेष्ठ आहे. त्यानंतर अनुकल्प भस्म जे आहे, शेतामध्ये ज्या रानशिन्या गौऱ्या असतात ना गाईच्या शेणाच्या, त्या गौऱ्यापासून तयार केलेलं भस्म म्हणजे अनुकल्प भस्म. आणि नंतरचे जे प्रकार आहेत पुढचे अकल्प भस्म म्हणजे सगळ्यात निकृष्ट दर्जाचे, जे आम्ही बाजारातून घेऊन येतो, त्याच्यात केमिकल युक्त भस्म आहे ते आणि आपण धारण करतो. लक्षात घ्या, थोडेसे कष्ट लागले हरकत नाही, पण पवित्र असं हे गोमय भस्म आम्हाला आमच्या घरामध्ये करायचं आहे. आणि असं हे भस्म तयार करून नित्य नियमाने हे भस्म धारण करायचंय. कारण स्नानात स्नान भस्म स्नान अत्यंत श्रेष्ठ आहे.
या शास्त्र पुराणाने सात प्रकारचे स्नान सांगितलेले. किती? सात प्रकारचे स्नान सांगितले आहेत. त्यामध्ये बघा, मंत्र स्नान, भौम्य स्नान, आग्नेय स्नान, वायव्य स्नान, दिव्य स्नान, वरुण स्नान, मानस स्नान, हे सात प्रकारचे स्नान सांगितलेले आहेत. पण या सगळ्या स्नानांमध्ये भस्म स्नान अत्यंत प्रिय. मग भस्म स्नान आम्ही कसं करायचं? नाही, आपण जो भस्म धारण करणार आहात त्याला ओलं बनवून घ्यायचंय. ओलं करायचं ते भस्म, आणि ओलं केलेलं ते भस्म आपण सर्व शरीरावर धारण करत असताना पंधरा ठिकाणी हे भस्म आम्हाला लावायचं. किती मायानो, किती ठिकाणी? पंधरा ठिकाणी. अगो घेतलं भस्म, वडले पट्टे सगळ्या अंगाला, झालो तयार. असं करायचं नाही. हे भस्म आम्हाला पंधरा ठिकाणी लावायचंय. बघा, मंत्र स्नान म्हणजे काय? एखादी वेद मंत्राचा घोष करत करत मस्तकावर जेव्हा जलसिंचन केलं जातं त्याला मंत्र स्नान असं म्हणतात. भौम्य स्नान म्हणजे पवित्र नदीच्या ठिकाणी गेल्यानंतर ज्या नदीच्या पात्रामध्ये किंवा बाजूला ओल्या मातीचा तिलक जर आपण मस्तकाला लावला तर तो झाला भौम्य स्नान. आग्नेय स्नान म्हणजे सर्व वस्तू ज्यामध्ये दहन करण्याची शक्ती आहे ते आहे आग्नेय स्नान. वायव्य स्नान सायंकाळच्या वेळेमध्ये शेताकडून गायी चरून आल्यानंतर त्या गायीच्या खुराखाली माती हवेमध्ये जेव्हा मिसळते आणि तो वायू जेव्हा आपल्या अंगावरून जातो त्याला म्हणायचंय वायव्य स्नान. आणि हे स्नान सुद्धा दिव्य असं स्नान आहे. वरुण स्नान म्हणजे सकाळच्या किंवा सायंकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये पावसाचा शिडकाव जर आपल्या अंगावर पडला तर तो आहे वरुण स्नान. आणि मंत्र स्नान म्हणजे बघा, घंटानादाने जसं शिवसदन घुमत राहतं तसं या मानस म्हणजे मनातल्या मनात भगवान शिवजींचं केलेलं चिंतन आणि त्यातून घडलेलं पवित्र स्नान म्हणजे मानस स्नान आहे. आणि या सगळ्या स्नानामध्ये श्रेष्ठ असं स्नान म्हणजे भस्म स्नान आहे. आणि म्हणून शिवशंभूनाथाला हे भस्म अत्यंत प्रिय आहे. एवढंच नाही तर हे भस्म जे आहे शिवशंभू महादेव स्मशानामध्ये राहत असताना शंभूनाथाला चित्ता भस्म अत्यंत प्रिय बरं का.
या भस्मामध्येही चित्ताभस्म शंभूनाथाला अत्यंत प्रिय आहे. आता चिताभस्म म्हणजे काय? एखादी प्रेत जाळल्यानंतर त्यापासून जी रक्षा मिळते, जी राख मिळते, ती राख सुद्धा ज्याचा आपण कुणीच स्वीकार करत नाही, ज्याला आम्ही अपवित्र मानतो, ती राख सुद्धा शिवशंभू महादेवाला प्रिय आहे. आणि ती चित्ताभस्म म्हणून शिवशंभू महादेव नित्य नेमाने धारण करतात. या भस्माचं वर्णन करणारी सुंदर अशी कथा शिवपुराणामध्ये आलेली आहे. आणि हे भस्म जेव्हा आपण धारण करतो त्यावेळेस भस्माचा महिमा जाणून घेतला पाहिजे. एकदा कैलासामध्ये नंदी महाराजांनी भगवान शिवजींना भस्म आणून दिलं आणि हे भस्म जेव्हा ते धारण करू लागले त्या भस्मामधून एक खडा निघाला. तो खडा जमिनीवर टाकल्यानंतर त्या खड्यातून एक जीव जन्माला आला आणि जन्मतःच तो मोठा झाला बरं. भस्मातून त्याचा जन्म झाल्यामुळं भगवान शिवजीने त्याचं नावच भस्मासूर ठेवलं. आणि हा भस्मासूर शिवशंभूनाथाच्या समोर प्रकट झाला, हात जोडून उभं राहिला. म्हणजे देवा, माझी निर्मिती केली तर कशासाठी केली, माझं कार्य काय, माझं काम काय? तेव्हा भगवान शिवाने सांगितलं, नित्य नेमाने माझ्यासाठी तू चित्ता भस्म घेऊन यायचं. आणि मग हा भस्मासूर जो आहे तो काय करायचा, पृथ्वी तलावर जाऊन नित्य नेमाने अनेक जंगल तो फिरायचा. जिथं प्रेत जाळलेलं असायचं तिथलं चित्ता भस्म तो घेऊन शिवशंभू महादेवाला अर्पण करायचा. एकदा प्रसंग असा, तो चित्ता भस्म घेऊन येण्यासाठी गेला असताना काही राक्षस त्याला भेटले आणि ते म्हणू लागले, अरे तू राक्षस आहेस, तू आमचा बंधू आहेस आणि तू हे काय करू